नमस्कार, मी अश्विनी. तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याणमध्ये जागतिक फार्मासिस्ट दिवस मोठ्या उत्साहात साजरा. कल्याणमध्ये All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ उर्फ आप्पा शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली 25 सप्टेंबर हा जागतिक फार्मासिस्ट दिवस मोठ्या उत्साहात केक कापून साजरा करण्यात आला. हा जागतिक फार्मासिस्ट दिवस जगभरात साजरा करण्यात येतो. त्याच पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये जागतिक फार्मासिस्ट दिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा आणि कल्याण ग्रामीण भागातून अनेक फार्मासिस्ट या कार्यक्रमाला उपस्थित होते. औषध दुकानदार तर संघटनेचे अनेक दुकानदार आणि पदाधिकारी उपस्थित होते.
फार्मसी डे आहे. मी सर्वप्रथम All India Organisation of Chemist and Druggist, Maharashtra राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट आणि केमिस्ट असोसिएशन ऑफ ठाणे जिल्ह्यातर्फे सर्व औषधीमध्ये काम करणाऱ्या, फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या, हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या सर्व फार्मसिस्टला या वर्ल्ड फार्मसिस्ट दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज जो कल्याणमध्ये फार्मसिस्ट डे आपण साजरा करतो आहे, यामध्ये आम्ही सर्व फार्मसिस्टला सांगितलं आहे की आता आपले जे रुग्ण आपल्याकडे येतात त्यांना औषधीबद्दल, रोगांच्याबद्दल माहिती देणं, त्यांना औषधी कुठे ठेवायची, कशी ठेवायची, ते कसे डोस घ्यायचे आणि ह्या औषधांचे फायदे काय, तोटे काय, ही माहिती कंझ्युमरकडे देणं गरजेचं आहे. दुसरी, आज कल्याण केमिस्टतर्फे आम्ही सर्व डॉक्टर मंडळी जी आहेत त्यांच्या ऑर्गनायझेशनला आम्ही पत्र दिलं आहे. त्याच्यामध्ये आमचं सर्व केमिस्ट बंधूंचं हे म्हणणं आहे की डॉक्टरनी पेशंटला चेक करावं, ती औषधं लिहून द्यावी आणि कुठल्याही प्रकारे औषधीचा व्यवसाय करू नये, जास्त प्रमाणामध्ये औषधी ठेवू नये. ते डॉक्टर पण एक प्रोफेशन आहे, आम्ही फार्मसिस्ट पण एक प्रोफेशन आहे. प्रत्येक जणांनी आपण एकमेकाच्या प्रोफेशनवरती आक्रमण करू नये. डॉक्टर मंडळींनी चांगलं काम जे डिसीज करतायत, ते डिसीज मॅनेजमेंटचं जे काम चांगलं करतायत, ते रुग्णांना तपासणीचं काम चांगलं करतायत, ते त्यांनी करावं आणि औषधं सगळ्या माहितीसकट कंझ्युमरला एज्युकेशन देऊन देण्याचं काम आम्हाला फार्मसिस्टला कडे सोडून द्यावं. आणि सर्व लोकांना माझी विनंती आहे की आज online of sale of medicine वरती औषधं येतात. बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला 10%, 20%, 25% असे टक्केवारी सवलत देतात. तर हे कधी त्यांनी लक्षात ठेवा की सोनं हे 1,10,000.
तोळ्या रूपाने विकलं जातं. ते स्वस्त्यामध्ये 50,000ला किंवा 40,000ला सोनं खरं मिळत नाही. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये जे काही स्पुरियस, सबस्टँडर्ड, नकली औषधाचा धंदा होतो, हे ऑनलाईनमधली मंडळी हे अशा प्रकारच्या औषधं तुम्हाला द्याल. आपलं जीव, आपलं जगणं किंवा आपलं आयुष्य हे अत्यंत मौल्यवान आहे आणि त्याला टक्क्यामध्ये मोजू नका. चांगली आणि चांगली औषधं किंवा त्याची प्रॉपर ठेवण केलेली औषधं, क्वालिटी मेडिसिन ही तुम्ही आपल्या जवळच्या केमिस्टकडनंच विकत घ्या, असं प्रकारचा आव्हान आम्ही देतो. आणि या वर्ल्ड फार्मासिस्ट दिनानिमित्त सर्व रुग्णांना, डॉक्टरांना आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.